प्रथमतः न्यू मराठी चॅनलचे मी आभार मानतो. या गेल्या 2 महिन्यापासून दुग्ध विकास अधिकारी पुणे, औषध व अन्न प्रशासन विभाग मुंबई आणि पुणे, बहुजन सत्यशोधक संघाच्या वतीने आपण त्यांना निवेदन दिलं होतं की सोलापूर जिल्ह्यातील वेळापूर या परिसरामध्ये दुधामध्ये मोठ्या प्रमाणात भेसळ केली जाते आणि ती दूध शहरामध्ये पाठवलं जात आहे, याची चौकशी करण्याबाबत निवेदन देण्यात आलं होतं. त्या संदर्भामध्ये गेल्या 25/4/2024 रोजी दुग्ध विकास अधिकारी सोलापूर, अन्न व औषध प्रशासन अधिकारी सोलापूर यांनी त्या प्लांटवर जाऊन सकाळच्या वेळेस दुधाचे नमुने घेतले. आमची तक्रार अशा पद्धतीने आहे की ज्या वेळेस रात्रीच्या वेळेस निम्या रात्रीला हा उद्योग केला जातो, भेसळ केली जाते आणि शहरामध्ये हे टँकर पाठवले जातात. ह्या सोलापूर जिल्ह्यातील औषध आणि प्रशासन जे आहे, अन्न प्रशासन, यांच्यावर आमचा कुठलाही विश्वास नाही. हे जे नमुने घेतात ते, त्यामुळं यासाठी एक स्वतंत्र पथक आपण नेमावं आणि हे पथक मुंबई किंवा पुणे सहाय्यक आयुक्त किंवा आयुक्त साहेब, अन्न व औषध प्रशासन, दुग्ध विकास अधिकारी यांच्यामार्फत टँकर वेळापूरच्या बाहेर आल्याच्या नंतर या टँकरची तपासणी करण्यात यावी, अन्यथा बहुजन सत्यशोधक संघाच्या वतीने आझाद मैदानावर आंदोलन करण्यात येणार आहे. आज आम्ही आयुक्त साहेब पुणे, अन्न व औषध प्रशासन यांना हे आत्ताच ईमेलद्वारे हे मागणी केलेली आहे की टँकर वेळापूरच्या बाहेर आल्याच्या नंतर याची तपासणी करण्यात यावी व न आणि सोलापूर जिल्ह्यातील अन्न व औषध प्रशासन आणि दुग्ध विकास अधिकारी यांचीही चौकशी करण्यात यावी, अशी आज आम्ही मागणी केलेली आहे.
आतापर्यंत आपण कोणाकोणाला संबंधित विभागाला कोणते कोणते निवेदन दिलेले आहे?
दुग्ध विकास आयुक्त पुणे, अन्न औषध प्रशासन पुणे, सोलापूर, मुंबई आयुक्त अन्न व औषध प्रशासन आणि दुग्ध विकास अधिकारी मुंबई, मुख्यमंत्री महाराष्ट्र राज्य मुंबई, उपमुख्यमंत्री, पशुसंवर्धन मंत्री ह्या सर्वांना निवेदन दिलेले आहेत. त्यांची ईमेलद्वारे ह्या सर्व अधिकाऱ्यांना सूचना आलेल्या आहेत की ह्याचा तपास व्हावा, परंतु ही निपक्षपातीपणे येथील सोलापूर जिल्ह्यातील अधिकारी चौकशी करत नाहीत असं आम्हाला वाटतं. त्यामुळे ह्यासाठी स्वतंत्र यंत्रणा मुंबईच्या ऑफिसची किंवा पुण्याच्या ऑफिसच्या यंत्रणेमार्फत ह्या टँकरची चौकशी वेळापूरच्या बाहेर टँकर निघाल्यानंतर ह्याची चौकशी होणे गरजेचं आहे. आणि ह्या अधिकाऱ्यांना मी त्यावेळेसच सूचना केल्या होत्या की ह्या दूध संकलन केंद्रामध्ये या दूध संकलन केंद्रामध्ये एकूण दूध दररोजचं किती संकलन होतं आणि पाठवलं जातं किती, ह्याचा कुठलाही डाटा या अधिकाऱ्यांकडे नाही. ह्याचा डाटा आणि ज्या टँकर मधून हे दूध शहरामध्ये पाठवतात त्या टँकरचं MH number ही ह्यांच्याकडे नाही, तर हे उपलब्ध त्यांनी करावेत आणि टँकर बाहेरच्या बाहेर टँकर थांबवून त्याची तपासणी करावी.
या असा काळा बाजार करणारे जे काही संकलन केंद्र आहेत ते कोणते कोणते आहेत, काय नाव आहे त्या संकलन केंद्राचे?
आता मी ज्या संघटनेच्या निवेदनामध्ये ज्यांचा उल्लेख केलेला आहे ते डेली विश संकलन केंद्र उघडेवाडी वेळापूर परिसरातील एक गायत्री संकलन केंद्र, नेचर संकलन केंद्र, डेली विश केंद्र हे सगळे वेळापूर परिसरातील आहेत.
आपल्या आंदोलनाची पुढील दिशा नेमकी काय असणार आहे?
येणाऱ्या 15 दिवसामध्ये अन्न व औषध प्रशासन मुंबई, पुणे, सोलापूर, दुग्ध विकास अधिकारी मुंबई, पुणे आणि सोलापूर यांनी जर या संकलन केंद्रावर आणि टँकर बाहेर पकडून यांचे नमुने घेऊन यांच्यावर कारवाई न केल्यास 15 दिवसामध्ये आझाद मैदानावर असंख्य कार्यकर्त्यासह बहुजन सत्यशोधक संघाच्या वतीने आंदोलन करण्यात येईल.